मित्रांनो नमस्कार, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर 15 ऑगस्टच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव खुर्द येथे मुलांचं जे त्यांनी प्रदर्शन केलं, भाषणं इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये, असे सुंदर भाषणं होते आणि PT सादर केली. तो कार्यक्रम आपल्याला दाखवावा, कारण आज जे आपल्याकडं फॅड निर्माण झालेलं आहे, इंग्रजी शाळा, इंग्रजी शाळा, आणि तिथं बरेचशा शाळेमध्ये मी बघतो, मला कोणावर टीका करायची नाही आहे, पण तरीही तिथं D.Ed वगैरे जे प्रशिक्षित लोक असतात, शिक्षकासाठी जे क्वालिफिकेशन पाहिजे, जी पात्रता पाहिजे, त्या पात्रतेचे शिक्षक नसतात आणि आपण आपल्या मुलांना तिथं शिकवत असतो, त्याच्यामुळं आपल्या मुलांची प्रगती होत नाही. आणि मराठी भाषेतून जर मुलांना शिकवलं आपल्या मातृभाषेतून, तर मुलांना शिक्षण जास्त आत्मसात होत असतं. म्हणून आपण आपल्या मुलांना शक्यतो 10वीपर्यंत मराठी शाळेमध्ये शिकवावं आणि जास्तीत जास्त आपल्या मुलांना प्रगती व्हावी या दृष्टीनं या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक असतात ते क्वालिफाईड असतात, D.Ed, B.Ed वगैरे झालेले असतात आणि चांगल्या ग्रँट <clears throat> मिळालेल्या शाळेमध्ये आपण आपल्या मुलांना शिकविलं पाहिजे. कारण आपण इतर अनेक देशांचा जर इतिहास बघितला तर जपान असेल, जपाननं जे त्यांच्या भाषेत, जपानमध्ये जर तुम्ही गेले तर इंग्रजी कोणीही बोलणार नाही, तुम्हालाही जास्त तिथं इंग्रजीची आवश्यकता पडणार नाही. चायनामध्ये आपल्या शेजारी चायनाने जे आज प्रगती, जी दुसरी महासत्ता आहे जगातली, तर त्यांची जी प्रगती आहे त्यांनी स्वतःच्या भाषेतूनच शिक्षण दिलेलं आहे. आज प्रत्येक गोष्टीमध्ये चायनाने चॅलेंज केलेलं आहे. आज या 10-12 वर्षात आपला भारतही प्रगती करतो, ती गोष्ट वेगळी आहे, परंतु आपण जे आपल्या डोक्यातलं फॅड आहे, रशिया आहे, जर्मनी आहे, या लोकांनी कुठंही इंग्रजीचा आग्रह धरलेला नाही. फक्त आपल्याच देशामध्ये धंदेवाईक लोकांनी आपल्या डोक्यात खूळ भरलं की इंग्रजी शिकलं म्हणजे माणूस खूप हुशार होत असतं, तसं काही विषय नाही आहे. तर आपल्या भाषेतून आपल्या मुलांना शिक्षण द्या. तर बघा आत्ता, आणि सोबतच आपल्याला एक विनंती आहे, आमच्या चॅनलचे सदस्य व्हा, म्हणजे सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. सकारात्मक कमेंटची, टिप्पणीची आणि आम्ही प्रशंसा करतो. तर बघा.
प्रगतीचा स्वातंत्र्याचा ध्वज ध्वज फडकवतो, सूर्य चळकतो प्रगतीचा. भारत भूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. इयत्ता सातवीतील केतन सापळे याला मी आमंत्रित करते.
Good morning, everyone. Respected principal, parents, teachers, and all my dear friends. My name is Ketan. Today is 15th August. We are celebrating our Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. Independence Day is national festival of our country. On this day, 1947, India got freedom from British rule. Our great freedom fighters their entire life for freedom of our country. I am proud to be an Indian and I love my country very much. Thank you.
यानंतर मी हर्षद तुपे याला आमंत्रित करते.
Good morning, everyone. Respect principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Harshad. Today is 15 August. We are celebrating in Independence Day, Independence Day of our country, in National Festival of our country. 15 August 1947 in Independence Day. 15 August 1947 for freedom British rule. Proud of in India, of our country. Thank you so much.
यानंतर मी समीक्षा गाडेकर हिला आमंत्रित करते. Good morning everyone, respected principal, teacher and all my dear friends. यानंतर मी रोशनी इंगळे हिला आमंत्रित करते. जय सलामी इस तिरंगे को जिसकी हमारी शान है, जय सलामी इस तिरंगे को जिसकी हमारी शान है. सर हमेशा ऊंचा रहने का अब तक दिल में जान, सर हमेशा ऊंचा रहने का अब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि जी, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्र दिवस के ढेर शुभकामनाएं. स्वतंत्र दिवस इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है. 15 अगस्त अंग्रेज से पूरी तरह लेके आज़ादी हुआ. इस दिन 15 अगस्त 1947 को हमारे देश को आज़ादी मिली. आज हमारे आज़ादी मिली. इस दिन महान वीर सेना ने अपनी जान का कुर्बान कर दी. इस दिन अपने आप सब कुछ न्यौछावर कर दिया. धन्यवाद. यानंतर मी अर्जुन तुपे याला आमंत्रित करते.
विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक तसेच उपस्थित सर्व पाहुणे व माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्जुन देवदास तुपे आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट म्हणजे हा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा व आनंदाचा जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढू आणि शान याची वाढवू. धन्यवाद.
मॅडम, चेअर सांगा बरे, चेअर सांगा. नाही आहे का?
आहे, अरे आहे ना, जागा आहे ना.
यानंतर मी श्याम गाडेकर याला आमंत्रित करते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्याम गाडेकर आहे. मी इयत्ता 6वीत शिकतो. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. धन्यवाद.
यानंतर मी योगेश तुपे याला आमंत्रित करते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव योगेश विठ्ठल तुपे आहे. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. तिरंगा आमची जान आहे, तिरंगा आमची शान आहे. जय हिंद, जय भारत.
यानंतर मी इयत्ता पाचवीतील ज्ञानेश्वर तुपे याला आमंत्रित करते.
Good morning, everyone. My name is Gyaneshwar. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. On this day in 1947, our country got Independence Day from British rule. Independence Day is a very proud day for every Indian. I am proud to be Indian. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर मी साईराज गाडेकर याला आमंत्रित करते.
Good morning, everyone. My name is Sairaj Gadekar. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish you a very happy Independence Day. We got Independence Day on 15 August 1947. We remember our freedom fighters on this day. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
यानंतर मी मयूर गाडेकर याला आमंत्रित
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मयूर ज्ञानेश्वर गाडेकर आहे. आज 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट म्हणजे हा भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणजे
सरला आला नाही, 2-3 दिवस झाले. चालेल, चला टाळ्या वाजवा.
यानंतर मी कृष्णा गाडेकर याला आमंत्रित करते.
ते नाही, ती बोलताना म्हणजे तुम्ही समजा.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव कृष्णा विकास गाडेकर आहे. आपण आज 15 ऑगस्ट साजरा करतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला. त्यावेळीपासून आपण मोकळा श्वास घेऊ शकलो, पण आपल्या भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यामध्ये सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
आताच उपस्थित झालेले आपल्या गावचे मिलिटरीमध्ये सर्व्हिस केलेले आहेत ना ते भाई, त्यांचा सत्कार घ्यावा असं माझं म्हणणं आहे.
चल जा, घ्या घ्या घ्या.
त्यासाठी.
आमच्या शाळेचे उपाध्यक्ष, तुम्हाला मी विनंती करते की तुम्ही यांचा सत्कार करा.
काय लय उशीर केला भाजी?
काही नाही बा, तिकडं काही आवाजच नाही.
नंतर पुढं आण थोडंसं. थोडं झेंडा पुढं.
भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्ट आमचा भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आमचा भारत स्वतंत्र झाला. तीन रंग झेंड्याचे इयत्ता पाचवीतील मुली हे गीत सादर करणार आहेत.